दौंडमधील आमदार राहुल कुल यांनी आयोजित केलेल्या आरोग्य शिबिराच्या शुभारंभ प्रसंगी पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी बारामतीच्या सावलीची भीती व्यक्त केली आहे.
बारामतीच्या पवारांनी दौंडवर राजकीय दबदबा कायम ठेवण्यासाठी राजकीय कुरघोड्या करतात. हाच धागा पकडत गिरीश बापट म्हणाले, बारामतीची सावली दौंडवर पडली की काय गडबड होईल याची भीती वाटते. तुम्ही खंबीर राहा, घाबरण्याचं काही कारण नाही, असा सल्ला त्यांनी देत बारामतीकरांबद्दल भीती असल्याचं दिसून आलं.
फार चांगलं काम वहिनी इथे बसल्या त्या काळापासून होतं. काही वेळेला फक्त मनामध्ये भीती वाटते की इतकं सगळं चांगलं काम चालू आहे आणि बारामती जवळ आहे, त्यामुळं बारामतीची सावली दौंडवर पडली तर राहुलला काय गडबड होईल याची मनात आमच्या भीती असते. तुम्ही खंबीर राहा, काही घाबरण्याचं कारण नाही. तुमच्या समाजकार्याला आमचा निश्चित पाठिंबा आहे.
काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांच्यावर भाजपाचे गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतचे सर्व नेते कायम टीका करत असतात, पण दौंडचे रासपचे आमदार राहुल कुल यांची स्तुती करण्याची संधी आम्हाला मिळाली आहे असं म्हणत राहुलवर टीका करण्याचा योग जास्त असतो, पण दौंडचा एकमेव राहुल असा आहे की ज्याचं अभिनंदन करण्यासारखं काम आहे, असा टोला गिरीश बापट यांनी राहुल गांधी यांना लगावला.
सर्वप्रथम मी राहुलचं अभिनंदन करतो, कारण राहुल नावाचं अभिनंदन करण्याचा योग आम्हाला कमीच येतो. राहुलवर टीका करण्याचाच योग जास्ती आहे आमच्या नशिबात, पण हा एकमेव राहुल असा आहे की ज्याचं अभिनंदन करण्यासारखं काम आहे.
दौंडच्या आरोग्य शिबिर कार्यक्रमात भाजपवर स्तुतीशून्य उधळत मी स्वतः कुठे पळून जाऊ नये म्हणून मुख्यमंत्री आणि गिरीश बापट या दोघांमध्ये मला बंगला दिलाय असं जानकर यांनी म्हणत भाजपाचा जाणकार यांच्यावर विश्वास नसल्याचं मिश्किलीत सांगितलं.
दुसरी गोष्ट सांगतो की मुख्यमंत्र्यांनी बापट साहेबांना मी कुठं पळू नये म्हणून दोघांच्या मध्ये मला जागा राहायला बंगला दिलाय, दोघांच्या मध्ये बंगला माझा आहे. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की शेट्टी साहेबांनी जी मागणी केली.
दौंडच्या आरोग्य शिबिराचं हे तिसरं वर्ष आहे. यामध्ये जनतेच्या सतत पाठीशी उभं राहण्याचं काम आमदार कुल करतायत. आजपर्यंत मुख्यमंत्री सहाय्यक निधीतून सहा ते सात कोटी रुपये दौंडकरांना निधी आणण्याचं काम आमदार कुल यांनी केलंय.
महाआरोग्य मेळाव्याबद्दल काय सांगाल तुम्ही? महाआरोग्य मेळाव्याचा यावर्षी किती वर्ष आहे?
आम्ही पूर्वी भरायचो, भरवाय आरोग्य मेळावा घ्यायचो, परंतु मागचे तीन वर्ष आपण सलग या मेळाव्याचं आयोजन करतोय. समाजातील आर्थिक उत्पन्न कमी उत्पन्न गटातील रुग्णांना उपचारांची ज्यावेळेस गरज असते त्यावेळी या शिबिराच्या माध्यमातून आपण ते उपचार करतो आणि शिबिर संपल्यानंतर त्याची कारवाई पुढचे दोन महिने चालते आणि शिबिराव्यतिरिक्त जरी रुग्ण आले तरी त्याची उपचाराची व्यवस्था आपण वेगवेगळ्या धर्मादाय रुग्णालय असतील, राजीव गांधी योजनेची पूर्वीची होती, आता महात्मा फुले योजना आहे, याच्या माध्यमातून आपण करतो.
मुख्यमंत्री सहाय्यक निधीतून दोन तालुक्यामध्ये आतापर्यंत किती निधी आलेला आहे?
साधारण सहा ते सात कोटी रुपयाचा निधी हा मुख्यमंत्री सहायता माध्यमातून आला, पण त्याचबरोबर धर्मादाय रुग्णालयाच्या माध्यमातून त्याच्यापेक्षा जास्त निधी आपण रुग्णांना मदत केलेली आहे. त्यामुळे आपण त्याच्यात कधी मोजमाप केलेली नाही, परंतु आपल्याकडे आलेला प्रत्येक रुग्णाला आपण मदत केलेली आहे एवढं नक्की.
प्रतिनिधी Sushant Jagtap, N T V news Marathi, Daund, Pune.